नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार आज 11 जूनला बारामती दौऱ्यावर आहेत. सोमवारी 10 जूनला अहिल्यानगर येथे पक्षाचा 25वा वर्धापन दिन साजरा करून रात्री शरद पवार बारामतीतील गोविंद बाग निवासस्थानी आले आहेत. त्यांना भेटण्यासाठी आणि विजयाच्या शुभेच्छा देण्यासाठी नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली आहे. दुपारी 4 वाजता महावीर भवन या ठिकाणी व्यापारी मेळावा आणि सायंकाळी 6:30 वाजता बारामती क्लबला वकील आणि डॉक्टर यांचा मेळावा शरद पवार यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे.
आता 5 सेकंद असा घ्या. तुमचा.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.